न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Chhatrapati Shivaji Maharaj चौकातच शिवरायांचा पुतळा व्हावा या मागणीसाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीरामपूरच्या वतीने स्वाक्षरी मोहीम शहरात आणि संपूर्ण तालुक्यात राबविण्यात येत आहे, अशी माहिती श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली आहे. या स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात करण्यात आली आहे. श्रीरामपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकातच शिवरायांचा पुतळा व्हावा या मागणीसाठी विविध संघटनांनी आंदोलने केलेली आहेत. त्या आंदोलनाला यश येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकातच भूमिपूजन देखील काही महिन्यांपूर्वी महंत रामगिरी महाराज आणि नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते झाले. परंतु ते ठिकाण बदलून 23 एप्रिल रोजी नेहरू भाजी मंडई येथे भूमिपूजन करण्यात आले. मात्र हे ठिकाण शिवभक्तांना मान्य नाही. त्यामुळे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान श्रीरामपूरच्या कार्यकर्त्यांकडून शहरात आणि संपूर्ण तालुक्यात स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. या सर्व सह्यांचे निवेदन नामदार vikhe यांना देण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातच झाली पाहिजे, यासाठी सर्व शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांकडून व्यापक स्वाक्षरी मोहीम चालू आहे. गेल्या 40 वर्षांचा संघर्ष आहे की शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकातच झाली पाहिजे. परंतु काही दिवसापूर्वी जिथे पहिले भूमिपूजन झालं होतं रामगिरी महाराजांच्या हस्ते व नामदार vikhe साहेबांच्या हस्ते, ते भूमिपूजनाची जागा बदलून परत दुसऱ्या ठिकाणी भूमिपूजन केलं गेलं. ती जागा मंडई समोरची ती आम्हाला मान्य नाही आहे. shrirampur शिवभक्तांना ती मान्य नाही आहे. भीतीपोटी शिवछत्रपतींची शिवाजी महाराज चौकात असलेली मूर्तीची जागा बदलून दुसऱ्या ठिकाणी करण्यात येत आहे, असं आमचं मत आहे, असा आमचा आरोप आहे. तर आम्ही सर्व श्रीरामपूरकरां पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण भागाभागात जाऊन शिवाजी महाराजांची मूर्ती शिवाजी महाराज चौकातच व्हावी यासाठी व्यापक स्वाक्षरी मोहीम चालू केलेली आहे, त्याचाच हा भाग आहे.
ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्यावेळेस आपला विरोध का नव्हता?
ज्यावेळेस भूमिपूजन झालं त्याच्या आदल्या दिवशी आम्ही नामदार साहेबांना भेटून आमचा विरोध आहे आणि आमचं मत आम्ही त्यांना सांगितलेलं होतं.
काय म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे की मंडई समोर याच्या मागचे जे राज्यकर्ते आहेत ते आधी शिवछत्रपतींची मूर्ती तिथे बसवायला तयार होतेच, पण शिवभक्तांची जी मागणी होती 40 वर्षांची शिवाजी महाराज चौकातच पाहिजे, तर आमची तीच मागणी आहे की शिवाजी महाराज चौकातच शिवछत्रपतींची मूर्ती पुतळा झाला पाहिजे.
आमदार साहेबांनी काय आश्वासन दिलंय?
नामदार साहेबांनी ज्यावेळेस आम्ही भूमिपूजन होणार होतं नवीन ठिकाणी, त्याच्या आधी ज्यावेळेस त्यांना आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला तुमची मागणीचा आम्ही विचार करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं होतं.
ही शिवाजी महाराज चौकातच बसवावी यासाठी आपल्या स्वाक्षरी मोहीम हा चौकातच व्हावी यासाठी स्वाक्षरी मोहीम आहे.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.